देवयानी म्हणाली, शर्मिष्ठा इथे नाही म्हणून त्यांना तिची आठवण झाली का? यावर शुद्धीत नसलेले महाराज म्हणाले, शर्मिष्ठा मला हवी आहे, तू मला हवी आहेस आणि अशाच मिळतील तितक्या सुंदर मुली मला हव्या आहेत. हजारो मुली मला हव्या आहेत, स्वर्गातल्या अप्सरा मला हव्या आहेत. त्यांच्या एकेका उद्गाराने देवयानीचे भान नाहीसे होऊ लागले. तिने त्यांना दूर केले तरी ययातीची बडबड सुरू होती. तो म्हणत होता त्याच्या बाबांना इंद्राणी मिळाली नाही, पण आता तो तिला मिळवणार आहे. देवयानीने ययातीला लग्न झाल्यावर तिने त्यांच्याकडून ते मद्य घेऊन कधीही तिच्या महालात पाऊल टाकणार नाही या घेतलेल्या शपथेची आठवण करून दिली. ती म्हणाली की त्याने आज ती शपथ मोडली आहे, त्यामुळे ती आता अशीच तिच्या बाबांकडे जाऊन महाराजांचे वागणे त्यांच्या कानावर घालणार आहे. बाबांकडून एखादा भयंकर शाप मिळाल्यावरच महाराज शुद्धीवर येतील असे ती म्हणाली. त्या नशेत सुद्धा या शब्दाचा अर्थ त्याला पुरेपूर कळला. तो मागे सरकला आणि देवयानीकडे शून्य दृष्टीने पाहत उभा राहिला. देवयानीला त्याची दया आली. कितीही झाले तरी ते तिचे पती होते. त्यांनी पतिधर्म पाळला नाही तरी तिने तिचा पत्नी धर्म पाळायला हवा. महाराज चुकत असतील तर तिने त्यांना ते दाखवून द्यायला हवे, पटवून द्यायला हवे. त्यांचा तोल जात असला तर तिने तो सावरायला हवा असे तिच्या मनात आले. त्यांच्या खांद्यावर मान टाकून खूप खूप रडावे आणि त्यांना समजवावे असे देवयानीला वाटले. तिची पावले चुळबुळ करू लागली. पण इतक्यात महाराजांनी तिला प्रश्न केला की शर्मिष्ठा कुठे आहे? त्यांची शर्मिष्ठा कुठे आहे? ते म्हणाले की राक्षसनी, तू तिचा जीव घेतला, तुझ्यासारखी दुष्ट स्त्री साऱ्या जगात नसेल. असे बोलून ययाती तिचा गळा दाबण्यासाठी तिच्या अगदी जवळ आला. देवयानीने त्यांना दूर व्हायला सांगितले. ती म्हणाली की ती शुक्राचार्यांची मुलगी आहे हे त्यांनी विसरू नये. त्यांच्या शापाने ती त्यांना दगड करेल नाहीतर जनावर करेल अशी धमकी देऊन तिने ययातीला महालातून जायला सांगितले. थरथर कापत ययाती दोन चार पावले मागे हटला आणि म्हणाला की आता तो यापुढे कधीच इथे येणार नाही. शर्मिष्ठेच्या उल्लेखाने देवयानीचे सुद्धा मन अगदी भडकून गेले होते. तिने ययातीला शपथ घ्यायला लावली की तो तिच्या अंगाला आता कधीही स्पर्श करणार नाही. ययातीने तशी शपथ घेतली आणि तो तिच्या महालातून निघून गेला. त्या दोघांमधला पती पत्नी संबंधांचा जीवनातला अत्यंत रम्य रेशमी नाजूक धागा त्या दिवशी तुटला. देवयानीच्या मनात आले की यदूचा पराभव हे महाराजांच्याच पापांचे फळ आहे. अठरा वर्ष त्यांनी रचलेल्या पापांचा डोंगर आज तिच्या मुलाच्या मस्तकावर कोसळला आहे. त्यांच्या पापांची फळे कोणाला चाखावी लागली नाहीत? तो बिचारा माधव, त्यांच्या जीवाभावाचा मित्र, शर्मिष्ठेला नगराबाहेर नेऊन सोडण्याच्या कामात त्याने त्याचे प्राण गमावले. त्याची होणारी वधू माधवी किती सुरेख होती, पण एके दिवशी त्या मुलीचे प्रेत यमुनेत सापडले. माधवच्या घरी त्याची म्हातारी आई आणि त्याची पुतणी तारका अशा दोघीच उरल्या होत्या. तारका हा हा म्हणता मोठी झाली.
आजीला नातीच्या लग्नाची काळजी वाटू लागली. ती एकदा हे सांगायला वाड्यावर आली तेव्हा देवयानीने तारकेसाठी एक चांगला नवरा बघायचे कबूल केले. पण काही दिवसांनी देवयानीला तारकेला वेड लागल्याचे कळले. देवयानीला हे खरे वाटत नव्हते म्हणून ती माधवच्या घरी गेली. तेव्हा तारका फुलांची माळ करत दारात बसली होती. तिच्या डोळ्यात भयानक शून्यता दिसत होती. तारकेने खूप वेळ देवयानीकडे टक लावून पाहिले, पण तिला काही तिने ओळखले नाही. शेवटी देवयानीने तिला विचारले की ही माळ तू मला देशील का? तेव्हा ती अर्धवट गुंफलेली माळ तिच्यापुढे करत तारका म्हणाली, घ्या ना, पण आधी शपथ घ्या की फुलं कुस्करणार नाहीत, मगच मी ती तुम्हाला देईन. इतक्यात तिची आजी बाहेर आली आणि तिने तारकेला, या महाराणी आहेत, ययाती महाराजांच्या पत्नी, तू त्यांना ओळखले नाहीस का? नमस्कार कर बघू त्यांना, असे म्हणाली. यावर तारका खाली मान घालून काहीतरी पुटपुटली आणि मग हातातल्या माळेकडे पाहत ओरडली, अगं बाई, केवढा मोठा साप आहे हा. साप साप करत तिने ती माळ दूर फेकून दिली. तारकेचा महाराजांशी तसा काय संबंध होता? ती त्यांच्या मित्राची पुतणी, पण ती सुद्धा या दुर्दैवाच्या फेऱ्यातून सुटली नव्हती. यदू सद्गुणी आणि पराक्रमी व्हावा म्हणून देवयानीने त्याला महाराजांच्या स्वैर जीवनापासून अहोरात्र दूर ठेवले होते. पण इतके असूनही जे व्हायला नको होते तेच झाले. अठरा वर्षापूर्वीच्या रात्री देवयानीने महाराजांना ती शपथ घ्यायला लावली. महाराणी असूनही एखाद्या संन्याशीसारखे तिने आयुष्य काढले. रात्र रात्र ती तळमळत राहिली. एखाद्या वेळी तिच्या मनाचे सारे बांध फुटायचे आणि ती रथात बसून अशोकवनाकडे जायची. पण अशोकवनापर्यंत जाऊनही ती कधीच आत गेली नाही. महाराजांनी मात्र त्यांची शपथ किती विचित्र पद्धतीने पाळली होती. ते सहा सहा महिने नगर सोडून बाहेर जाऊ लागले. सतत विलासमग्न राहू लागले. त्यांचा हा नित्यक्रम झाला होता. कचाशी आपले लग्न झाले असते तर आपण किती सुखी झालो असतो. त्याच्या पर्णकुटीत आपल्याला जो आनंद लाभला असता तो या राजवाड्यात एक दिवस सुद्धा आपल्या वाट्याला आला नाही, असे देवयानीच्या मनात आले. तिला शर्मिष्ठेची आठवण झाली की तिच्या अंगाची नुसती आग व्हायची. कुठल्या कुमुहूर्तावर तिला दासी करायची दुर्बुद्धी झाली असे तिला वाटायचे. तिच्या पायी महाराज तिला दुरावले. त्यांच्या साध्या स्पर्शाला सुद्धा ती मुकली आणि ते तिकडे अधपाताच्या गर्तेत जाऊन पडले. आज युवराज यदूचा पराभव झाला. शत्रूने त्याला कैद करून नेले. इतके अनर्थ घडले, पण तरी ययाती महाराजांना त्याचे काहीच वाटत नाही. आतापर्यंत महाराजांनी धावत यायला पाहिजे होते, पण अजून अमात्य परत आले नव्हते. म्हणजे यदूला सोडवण्यासाठी महाराजांना काही करण्याची इच्छा नाही हे उघड होते. इतक्यात अमात्य आले. इतका वेळ का लागला असे देवयानीने विचारल्यावर ते म्हणाले की खूप वेळ महाराजांची भेटच होत नव्हती आणि भेट झाल्यावर जेव्हा त्यांनी महाराणीचा निरोप त्यांना सांगितला तेव्हा महाराज हसले आणि म्हणाले की महाराणींना सांगा की इतक्या वर्षांनी आठवण केल्याबद्दल महाराज आपले फार ऋणी आहेत. आणि पुढे ते असेही म्हणाले की महाराणीलाही शत्रूंनी कैद करून नेले तरी माझी काही हरकत नसेल. त्यांचा आणि महाराणीचा काही संबंध नाही.
हे शब्द विषारी बाणासारखे देवयानीच्या काळजात घुसले. लग्नाच्या दिवसापासून सुरू झालेल्या त्यांच्या या युद्धाचा शेवट लवकरच होईल. बाबांची तपश्चर्या संपली की मग ती यांची कुणी आहे की नाही हे यांना क्षणात कळेल, असे देवयानीच्या मनात आले. आता यदूला कसे मुक्त करायचे याचा देवयानी आणि अमात्य विचार करू लागले. इतक्यात एक दासी धावत आली. तिच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. ती घाईघाईने म्हणाली की बाहेर एक दूत युवराज शत्रूच्या कैदीतून सुटले आहेत ही बातमी घेऊन आला आहे. देवयानीचा आनंद गगनात मावेनासा झाला. यदूच्या शौर्याचा आणि साहसाचा विलक्षण अभिमान देवयानीला वाटू लागला. तिने त्या दासीला विचारले की युवराज कसे सुटले? पहारेकऱ्यांना ठार मारून? तेव्हा दासीने सांगितले की युवराजांएवढाच एक तरुण वीर आहे. त्याने स्वतःचा जीव धोक्यात घालून युवराजांना सोडवून आणले आहे. देवयानीने त्या वीराचे नाव विचारले. यावर त्याचे नाव माहीत नाही, पण तो आपला सैनिक नाहीये. त्या वीराला बरोबर घेऊन महाराणींच्या दर्शनाकरता युवराज राजधानीकडे यायला निघाले आहेत आणि पंधरा दिवसात हस्तिनापुरात येतील, असे सांगून ती दासी निघून गेली. आलेल्या दूताला कसला अलंकार द्यावा या विचारात देवयानी असतानाच वृषपर्वा महाराजांचा दूत बाबांची तपश्चर्या संपली, सफल झाली ही आनंदाची बातमी घेऊन आला होता. भगवान शंकरांनी संजीवनीसारखीच एक अद्भुत विद्या त्यांना वर म्हणून दिली होती. राक्षस राज्यात महोत्सव सुरू झाला होता आणि त्या महोत्सवासाठी देवयानीला घेऊन जाण्यासाठी बाबा इकडे यायला निघाले होते आणि पंधरा दिवसात ते इथे पोहोचतील असा वृषपर्वा महाराजांचा निरोप होता. आनंदाच्या लाटांवर तरंगू लागलेली देवयानी दुःखी देवयानीचे अश्रू पुसत म्हणाली, आज तुझी तपश्चर्या सफल झाली. अठरा वर्ष तू खूप भोगलेस. आता तुझ्या आयुष्यातला उन्हाळा संपला. तू शर्मिष्ठेविषयी थोडेसे शुक्राचार्यांना सांग, मग काय चमत्कार होतो ते बघ. बघ तुझे बाबा लगेच यदूला सिंहासनावर बसवतील, महाराजांना कठोर शिक्षा करतील. देवयानीच्या उघड्या डोळ्यांसमोर एक स्वप्न दिसू लागले. हस्तिनापूरचा सम्राट म्हणून यदूचा अभिषेक होत आहे आणि महाराज देवयानीसमोर गुडघे टेकून दीनवाणीने म्हणत आहेत की तिच्या वडिलांच्या शापाने त्यांच्या सर्वांगाची आग होत आहे. तुझ्या अश्रूंनी ती शांत कर. ते तिचे फार मोठे अपराधी आहेत, त्यांना क्षमा कर.